आर टी ओ विभागातील अधिकारी राजश्री चौधरी मॅडम यांच्या विरोधामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही माननीय आयुक्त मुंबई यांना या ठिकाणी वारंवार तक्रार दिली. तक्रारीमध्ये संपूर्ण यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे या ठिकाणी आम्ही आज सादर केले आणि लवकरच त्यांच्यावर कारवाई करा अशी आम्ही या ठिकाणी मागणी लावून धरलेली आहे. त्यानंतर माननीय परिवहन अधिकारी अकोला यांच्यासोबतसुद्धा आम्ही वारंवार या ठिकाणी चर्चा करून या ठिकाणी त्यांचे पुरावे सादर के- केलेले आहे. आमची एकमेव मागणी आहे की त्यांची लवकर चौकशी झाली पाहिजे. चौकशी अंती त्यांचा भ्रष्टाचार सिद्ध झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी निल- निलंबित झालं पाहिजे आणि भ्रष्टाचार सिद्ध होणारच आहे. तसे पुरावे आमच्याजवळ आहे, आम्ही ते वेळोवेळी सादर केलेले आहे. आमची तीच मा मागणी आहे की चौकशी करा, चौकशीमध्ये आम्हाला बोलवा आणि आम्ही ते पुरावे सादर करतो, त्या चौकशी त्या पुराव्याच्या आधारे त्यांना निलंबित करा. आणि नि- हा भ्रष्टाचार म्हणजे आमची एकमेव अशी मागणी आहे की तेवीस सात दोन हजार पंचवीस ते सव्वीस सात दोन हजार पंचवीस ह्या तीन दिवसामध्ये आर टी ओ ऑफिसमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे की त्याचा कोणी विचारही करू शकत नाही. एक जवळपास चाळीस ते पंचेचाळीस गाड्या एका एका दिवशी या ठिकाणी पासिंग झालेल्या आहे. काही काही गाड्यांना ज्या प्लेट लावलेल्या आहे त्या प्लेट फिटनेस याच्यावर क्रमांक दुसरा आलेला आहे आणि ओरिजिनल ज्या लावण्यात आलेल्या आहे त्या चुकीच्या पद्धतीने लावण्यात आल्या.